महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी क्रमांक सात ला अनुसरून आमदार रणधीर सावरकर यांनी सभागृहात वन्य प्राणी यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची होणारी नासाडी व आर्थिक नुकसान याबाबत प्रश्न उपस्थित केलाय. राज्यात बेसुमार वृक्षतोड झाल्याने वनक्षेत्र कमी होणे, वनक्षेत्र कमी होत असल्याने वन्य प्राणी नागरी वस्तीमध्ये शिरणे, वन्यजीव निवास व पिण्याच्या पाण्याची टंचाई यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तीकडे तसेच शेतीमध्ये धाव घेत वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान होणे, वन्य प्राण्यांचे मानवावर व पशुधनावर वाढते हल्ले होणे या बाबतीत शेतकऱ्यांचे असलेले प्रश्न शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मांडणी केली. आमदार रणधीर सावरकरांनी वस्तुस्थिती मांडताना एकट्या अकोला जिल्ह्यात दोन हजार सोळा सतरा वर्षामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांच्या पीक क्षेत्राचे वन्य प्राण्यांकडून नुकसान झाल्याने वनविभागातर्फे एक कोटी सतरा लाख बेचाळीस हजार रुपयांची शेतकऱ्यांना मदत करण्यात आली असली तरी मदत तोडकी आहे हे निदर्शनास आणून दिले. शेतकऱ्यांना वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान रोखण्यासाठी शेतकऱ्यांना झटका मशीन लावण्यासाठी शासनाने तीस हजार रुपयांचे अनुदान द्यावे व तसेच महाराष्ट्र शासनाने सुद्धा डुक्कर व रोही यांना मारण्याची परवानगी शेतकऱ्यांना देण्याची मागणी लक्षवेधी प्रश्नातून सभागृहात मांडली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.
त्यांना बैठक घेऊन त्या ठिकाणी कोणी काम चुकारपणा करत असेल तर मात्र त्याला दंडित करण्याची व्यवस्था सुद्धा त्यामध्ये केलेली आहे. अध्यक्ष महाराज, यासोबत आज या सरकारच्या माध्यमातून दुसरा प्रश्न त्यांनी उपस्थित केला, कुंपण. अध्यक्ष महाराज, या कुंपणाच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारने अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली आणि ही घोषणा करून आतापर्यंत अठ्ठावीस हजार चारशे नव्याण्णव लाभार्थी यांनी ऑनलाईन मध्ये आपली नोंद केली आहे. मी आपल्या माध्यमातून माननीय सन्माननीय सदस्यांना ही सूचना करेन की वनवृत्ताच्या आसपास असणारी गावं किंवा बफर झोनमध्ये असणाऱ्या गावांमध्ये आपण शेतकऱ्यांना कुंपण देण्याचा निर्णय हा सरकारने केला आहे. फक्त यामध्ये त्यांनी जास्त रक्कम सांगितली, थेट आपण पंधरा हजार रुपये हे डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात देतो आणि आता ही सुरुवात केल्यानंतर सहा हजार चारशे पंधरा लाभार्थ्यांना त्यांच्या डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम दिली आहे आणि साधारणतः एक लक्ष लाभधारक यामध्ये आपल्याला अपेक्षित आहे. मदतीच्या बाबतीमध्ये शेत पिकाच्या नुकसानीच्या बाबतीत जेव्हा प्रश्न उपस्थित झाला, नुकसान भरपाईच्या संदर्भात सुद्धा आता आपण कायदा केला आणि सरकारने तीस दिवसामध्ये ही नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि यासाठी सुद्धा सॉफ्टवेअर बनवून अशी तक्रार शिल्लक राहता येणार नाही. एखाद्या वनवृत्तामध्ये जर उशीर होत असेल तर त्याची नोंद ही आपल्याला घेता येईल म्हणून सॉफ्टवेअर बनवलं जात आहे. फक्त मी एक गोष्ट लक्षात आणून देतो की यामधली काल यामधली जी मर्यादा होती नुकसानीची ती आता सहा हजार वरून पन्नास हजार रुपयापर्यंत करण्यात आली आहे. कॉम्पेन्सेशन मध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज मोठी वाढ केली आणि सन्माननीय सदस्यांना त्यांच्या भागातल्या कॉम्पेन्सेशनच्या बद्दल त्यांनी आकडा दिलाच आहे, ती सरासरी साडेतीन हजार रुपये जाते, पण यामध्येही वाढ करायची असेल तर त्या बैठकीत आपल्याला चर्चा करता येईल. फक्त मी आपल्या लक्षात आणून देतो, दोन हजार अठरा मध्ये कॉम्पेन्सेशन सत्तावीस कोटी होतं, ते या वर्षी एकशे पंचेचाळीस कोटी आतापर्यंत देण्यात आलं आहे. त्याचे आकडेही हे आपल्याला देता येईल. वन्य प्राणी हल्ला यामध्ये दोन लाखाची मदत दोन हजार तीन मध्ये दोन हजार तेरा दोन हजार तेरा मध्ये होती, ती आता आपण पंचवीस लाख केली. आणि अध्यक्ष महाराज यासोबतच यामध्ये एक गोष्ट खरी आहे की जंगल क्षेत्रामध्ये दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटर हे ग्रीन कव्हरची वाढ झाली, पण यासोबतच उत्तम अधिवासामुळे वन्य प्राण्यांची संख्याही वाढली हे मान्य केलंच पाहिजे. आता या वन्य प्राण्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात सरकार संवेदनशीलतेने मदत करायला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
अतुल बेनकेजी,
महोदय, अध्यक्ष महोदय, माझे वन मंत्र्यांना स्पेसिफिक तीन प्रश्न आहेत.
अतुल बेनकेजी बोला.
जुन्नर वन विभाग.
अध्यक्ष महोदय, राज्यात आपल्याला माहित आहे बेसुमार वृक्षतोड झाल्याने वनक्षेत्र कमी होऊन राहिलं आणि त्यामध्ये वन्य प्राणी जे आहेत ते नागरी वस्तीमध्ये शिरून राहिले. वन्यजीव निवास व पिण्याच्या पाण्याची टंचाई यामुळे वन्य प्राणी नागरी वस्तीमध्ये घुसून प्रचंड प्रमाणात शेतीच्या पिकांचे नुकसान होऊन राहिलं. जिल्ह्यात अकोला जिल्ह्याचं उदाहरण दिलं तर दोन हजार सोळा सतरामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना शासनानं एक कोटी सतरा लाख बेचाळीस हजार रुपयांची मदत ही केलेली आहे. आणि म्हणून हा सगळ्यात मोठा अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता नापिकी आणि पेस्टिसाइडच्या अटॅकपेक्षा जास्त वन्य प्राणी यांच्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भातल्या गावांकडे जर तुम्ही आले आणि पहिल्या मजल्यावर माडीवर जाऊन पाहिलं तर पूर्ण शेतशिवारात तुम्हाला बॅटरीच्या लाईट दिसतील. प्रत्येक शेतकरी कुटुंबातील एक किंवा दोन लोक शेतीमध्ये बॅटरी घेऊन फिरतात, कारण की डुकरं, हरिण, रोही याचा प्रचंड त्रास आहे आणि याच्यावर कायमस्वरूपी उपाय व्हावे म्हणून अनेकदा लक्ष द्यायला लावल्या.
चालू आहे ना?
अनेकदा लक्ष लावल्या, भाषणं दिले, कोणी ऐकायला तयार नाही. आदरणीय वन्यमंत्री सुधीर भाऊ इथं आहेत. मंत्री महोदय, दोन वर्ष आधी तीन वर्ष आधी आपण पाहिलं असेल हिमाचल प्रदेशमध्ये माकडांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे त्यांनी काही काळासाठी माकडांना मारण्याची परवानगी घेतली होती. आपल्याकडे जे हरणांची अडचण आहे त्याच्यामध्ये मंत्री महोदय हरिण हे क्लास सी म्हणजे वाघाच्या कॅटेगरीत टाकल्यामुळे त्याला मारता येत नाही, परंतु याला इंजेक्शन देऊन स्टेरलाइज करता येईल काय याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंत्री महोदय, जर आपण याचा उपाय करू नाही शकलो तर किमान शेतकऱ्यांना झटका मशीन लावून त्यांना अनुदान जर आपण दिलं तर बऱ्यापैकी आपण या गोष्टीला कंट्रोल करू शकतो. आता झटका मशीनची जी कॉस्टिंग आहे मंत्री महोदय ती साधारणतः पाच ते दहा एकर जर झटका मशीन लावली आपण तर पस्तीस ते चाळीस हजार रुपयाची कॉस्टिंग येते. आणि म्हणून आपण जर असं दहा एकरा मागं म्हणजे चार हेक्टर मागं तीस हजाराचं अनुदान जर जाहीर केलं तर शेतकरी कमीत कमी झटका मशीन लावून त्यांचं जे नाशवंत पीक आहे त्याचं संरक्षण करतील. मंत्री महोदय, रोज एक फोन येते, जंगली जनावरांना हमला केला आणि वन्य विभागातील कार्य जे अधिकारी आहेत ते मात्र पंचनामा करायला जात नाहीत. कुठेतरी मग सिव्हिल सर्जनचा रिपोर्ट, डॉक्टरचा रिपोर्ट या सगळ्या गोष्टीत ते प्रकरण अपात्र ठरते. आणि म्हणून या सर्व विषयावर आपण सखोल उत्तर द्यावं, उपाययोजना कराव्या, एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या विषयाच्या संदर्भात सन्माननीय सावरकर साहेबांनी काही प्रश्न उपस्थित केले. खरं तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेलच, पण यापैकी एखादा प्रश्न त्यांचा शिल्लक राहिला तर आजच तीन वाजता बैठक घेऊन त्या बैठकीत सुद्धा सरकारच्या वतीने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जाईल. अध्यक्ष महाराज, त्यांनी एक प्रश्न विचारला की रानडुक्कर व रोही यांना मारण्याच्या संदर्भातली शासन म्हणून काय भूमिका आहे. तर रानडुक्कर आणि रोही मारण्याच्या संदर्भातला जी आर हा निर्गमित केला गेला आहे. हा जी आर निर्गमित केल्यानंतर हायकोर्टामध्ये एक केस झाली, पण त्याही कोर्टाच्या माध्यमातून आता रानडुक्कर आणि रोही मारण्याची अनुमती या जी आर नुसार आपण त्या जिल्ह्याला प्रदान केलेली आहे. या रानडुक्कर रोहीला मारण्याच्या प्रोसेसला तुम्ही बसा. आमदार महोदयांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये लक्ष द्यावं म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये आमदारांच्या अध्यक्षतेखाली समितीही करण्यात आली आहे.